दुष्काळाची तीव्रता आम्ही राज्यपालांना निरीक्षणात आणून दिली आहे. राज्यात 75% भागात दुष्काळाची स्थिती असताना मुख्यमंत्री सुट्टीवर, मंत्री विदेशात. विदेशात मंत्र्यांना जायचं असेल तर केंद्राच्या परवानगीशिवाय जाता येत नाही. कोणाच्या परवानगीने आणि पैशाने गेले होते हा प्रश्न आहे. 7-8 किलोमीटर लोकांना पाण्यासाठी वणवण करावी लागत होती. टँकर माफिया लोकांनी उभे केलेत. या संदर्भात देखील तक्रार दाखल केली. या संदर्भात देखील तक्रार केली. सर्वच भागात दुष्काळामुळे कमी पावसाने शेतीचे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. सरकारचा यात दोष आहे. डीबीटीच्या मार्फत फवारणी यंत्र, खत देण्याचा कार्यक्रमाअंतर्गत दिलं गेलं नाही. अव्वाच्या सव्वा किमतीत कंत्राट देत पैसे खर्च करण्यात आले. नीट परीक्षेसंदर्भात CBI अंतर्गत चौकशी झाली पाहिजे. मोदी सरकारपासून नीट परीक्षा सुरू केली. आज सर्वसामान्यांच्या मुलांना नीटच्या शिकवणीचा पैसा नाही. 12वीच्या आधारावर केंद्राने नीट परीक्षा रद्द कराव्यात अशी मागणी केली आहे. शेतकऱ्यांच्या अवस्थेला दुरुस्त करण्यासाठी सरसकट कर्जमाफी करावी आणि शेतकऱ्याला बियाणं मोफत द्यावी अशी मागणी केली आहे. निश्चितच राज्यात आमची सत्ता येणार आहे, त्या अनुषंगाने आमची तयारी सुरू आहे. उद्धव ठाकरेंचा फोन आला होता आणि नसीमभाईंशी बोलणं झालंय. प्रश्न उद्यापर्यंत निकाली लागेल. कोणाला काय बोलायचं तो त्यांचा प्रश्न.
ती माननीय राज्यपाल महोदयांच्या निदर्शनास आणून देण्याचं काम आज काँग्रेसच्या खासदार आमदारांनी आणि आमच्या सगळ्या काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी त्यांच्या लक्षात आणून देण्यासाठी आज आमचं हे डेलिगेशन होतं. महाराष्ट्रामध्ये जवळपास 75% भागामध्ये दुष्काळाचं भयावह स्थिती असताना राज्याचे मुख्यमंत्री सुट्टीवर, राज्याचे मंत्री हे विदेशात, मंत्र्यांना विदेशात जायचं असेल, स्वतःच्या पैशाने जायचं असेल तरी त्यांना केंद्र सरकारच्या परवानगीशिवाय जाता येत नाही. हे कोणाच्या पैशाने आणि हे कोणाच्या परवानगीनं विदेशात थंड हवा खायला गेले होते, हा एक प्रश्न आहे. दुसरा प्रश्न, 7-8, 8-8 किलोमीटर लोकांना पिण्याचं पाणी पिण्यासाठी घेण्यासाठी वणवण करावं लागत होती. 15-15 दिवस, महिना महिना दिवस पाणी मिळत नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये जे टँकर माफिया महाराष्ट्रामध्ये सरकारच्या वतीनं उभे केलेत त्याच्याबद्दलचंही सविस्तर तक्रार आम्ही माननीय राज्यपाल महोदयांकडे केली. ज्याप्रमाणे फळबागा असतील, मराठवाड्यामध्ये असतील, उत्तर महाराष्ट्रात असतील, विदर्भात असतील, पश्चिम महाराष्ट्रात असतील, सगळ्या भागामध्ये या दुष्काळामुळे, कमी पावसामुळे मोठ्या प्रमाणात बागा आणि शेती नुकसान झालेली आहे. जवळपास 4 लाख रुपयाची फळबागाला मदत पर एकर केली पाहिजे. 50,000 रुपये धान असेल, भाजीपाला असेल या शेतीला केली पाहिजे. अशा पद्धतीची मागणी आम्ही राज्यपाल महोदयांकडे केलेली आहे. एकीकडे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्या, निवडणुकीच्या काळात 267 शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या, सरकारचं संपूर्ण दुर्लक्ष राहिलं. निवडणुकानंतर सरकार लक्ष घालेल हे आम्हाला वाटत होतं, पण शेतकरी यांच्यासाठी अन्नदाता हा या सरकारसाठी नगण्य आहे, त्याची किंमत नाही, अशा पद्धतीचं राज्याचं सरकार वागताना आपण पाहतो आहे. निवडणुकीच्या नंतरही झपाट्यानं शेतकऱ्यांच्या आत्महत्या महाराष्ट्रामध्ये होत आहेत आणि याचं मुख्य कारण सरकारचा याच्यामध्ये दोष आहे. ज्याप्रमाणे मी एक उदाहरण माननीय राज्यपाल महोदयांना सांगितलं की डायरेक्ट डीबीटीच्या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फवारणी यंत्र असतील, बियाणं असतील, औषधी असतील, खतं असतील देण्याचा जो प्रोग्राम आहे ते शासनाच्या धोरणाच्या आधारावर दिलं गेलं नाही. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानं सरसकट हजारो कोटी रुपयाची खरेदी सरकारने केली. अव्वाच्या सव्वा किमतीमध्ये विदाऊट टेंडर त्या पद्धतीची प्रक्रिया करण्यात आली आणि कृषी विभागीय आयुक्त त्यांनी जेव्हा याचा विरोध केला तर त्याला तातडीनं त्या ठिकाणी बदली करून घेतली आणि भ्रष्टाचारामध्ये सरकार आणि प्रशासन मिळून मेलेल्याच्या टाळूवरचं लोणी कसं खाल्लं या सरकारने आणि प्रशासनाने, तेही आम्ही माननीय राज्यपाल महोदयांच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे. सगळेजण बसून त्याच्यावरचा निर्णय घ्यायला त्यांच्याकडून फोन आमच्या नसीमभाईंना आलेला होता, उद्धव ठाकरे साहेबांचा, आणि मला वाटतं की मार्ग निघेल.
कोणाचा? उद्धव ठाकरेंचा? पण आदित्य ठाकरे यांना हा प्रश्न विचारल्यानंतर ते म्हणाले की नाना पटोलेंवरती आमचे प्रवक्ते बोलतील. म्हणजे काय?
त्यांनी कोणाला काय बोलावं तो त्यांचा प्रश्न आहे, पण आत्ता नसीमभाईशी उद्धवजींचं बोलणं झालेलं आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न निकाली निघेल असं आम्हाला वाटतं.
हिंदी में जाना चाहिए।
नाना सर, माझ्या मराठीमध्ये एक प्रश्न आहे.
एक
लोकसभाची जी निवडणूक संपली आहे, त्यामध्ये जे आकडेवारी विधानसभा समोर आलेली आहे, त्या अनुषंगाने येणारी विधानसभामध्ये महाविकास आघाडी सत्तेत येणार असं दिसून
बिलकुल येणार महाविकास आघाडी सत्तेमध्ये आणि तो प्रयत्न आमचा सुरू झालेला आहे. एकजुटीने ह्या निवडणुका लढायच्या ही भूमिका आमची आहे.
देखो, महाराष्ट्र में जो अकाल की स्थिति है, पीने का पानी नहीं, किसानों की पूरी फसलें बर्बाद हो चुकी. आणि कारण की हे सरकार छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने स्वाभिमान कर्जमाफी योजना केली होती. त्यावेळेस कोणी ग्रामपंचायत मेंबर आहे, कोणी पंचायत समितीचा आहे, कोणी बाबू आहे, चपरासी आहे, असं त्यांनी विभागणी केली होती. राज्यातल्या सरकार शेतकऱ्याला उभं करण्यासाठी राज्याच्या सरकारने तातडीनं संपूर्ण सरसकट कर्जमाफी करावी आणि शेतकऱ्याला उभं करावं आणि बियाणं मोफत द्यावं, ही मागणीसुद्धा या ठिकाणी आम्ही केलेली आहे.
नाना भाऊ, काही लोकांचे घरं तोडले आहे, त्या प्रकरणामध्ये नसीम खान साहेबांनी जे काही आपले हे आले,
पवई.
हां,
तर काय त्या प्रकरणामध्ये काय नेमके?
तर नसीमभाई आपल्याला सांगतील त्याच्या.
आश्वासन काही दिलं गेलंय का? आश्वासन काही दिलं गेलं? नाना.
त्याचप्रमाणे नीटच्या परीक्षा ज्या झालेल्या आहेत त्याच्यामध्ये CBIच्या माध्यमातून चौकशी झाली पाहिजे एक, आणि नीटच्या परीक्षाच रद्द केल्या पाहिजे, कारण की या तरुणांच्या पिढ्याच्या पिढ्या बर्बाद करण्याचं काम जेव्हापासून नरेंद्र मोदी सरकार या देशामध्ये आलं तेव्हापासून नीटची परीक्षा सुरू करण्यात आली. पहिलेच्या काळामध्ये 12वीच्या परीक्षेच्या मार्काच्या आधारावरच मेडिकलच्या ॲडमिशन केल्या जात होत्या. आज सामान्यच्या नीटच्या परीक्षेचं ट्युशन आणि त्याची मेहनत करायला लागणारा पैसासुद्धा नाही, म्हणून गरिबाच्या आणि शेतकऱ्यांच्या पोरापोरींनी डॉक्टर होऊच नये ही व्यवस्था नरेंद्र मोदीच्या भाजपच्या सरकारने जी केलेली आहे, या परीक्षा नीटच्या परीक्षा रद्द करून पहिलेसारख्याच 12वीच्या आधारावर जसं तामिळनाडू सरकारने निर्णय घेतला त्या पद्धतीचा निर्णय केंद्र सरकारने पूर्ण देशामध्ये नीटच्या परीक्षा रद्द कराव्यात ही मागणी आम्ही केलेली आहे. त्याचप्रमाणे मुंबई शहरामध्ये जयभीम वार्डामध्ये हिरानंदानीच्या फायद्यासाठी या भर पावसामध्ये आदिवासी आणि दलित लोकांना 30-30 वर्षापासून त्या ठिकाणी राहतात, त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या सगळ्या झोपड्या काढून टाकल्या गेल्यात आणि या पावसाच्या याच्यामध्ये माननीय सुप्रीम कोर्टाचा आणि शासनाचाही सुद्धा आदेश असताना या पद्धतीनं अधिकाऱ्यांनी आचारसंहितेच्या बिल्डराशी सहमत करून ज्या पद्धतीनं कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त केले, अजूनही त्यांचं आंदोलन चालू आहे, त्याच्यातही दखल माननीय राज्यपाल महोदयांनी घ्यावी आणि तातडीनं सूचना द्याव्यात. एका प्रकरणामध्ये असंच झालेलं होतं, आम्ही हायकोर्टात गेलो, सुप्रीम कोर्टात गेलो आणि त्याच्यामध्ये महानगरपालिकेला माननीय कोर्टाने निर्देश दिलेत आणि त्या ठिकाणी पुन्हा त्यांचं पुनर्वसन करा अशा पद्धतीच्या सूचना मुंबईतच दिल्या गेलेल्या होत्या. बिल्डर आणि प्रशासन आणि सरकार यांचं संगनमत ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात चाललेलं आहे आणि सर्वसामान्य लोकांना उद्ध्वस्त केलं जाते आहे, ही सुद्धा दखल आम्ही त्या ठिकाणी माननीय राज्यपाल महोदयांना घ्यायला लावलेली आहे. आणि महाराष्ट्रातलं हे बेजबाबदार सरकार, महाराष्ट्रातलं भ्रष्टाचारी सरकार हे सत्तेतून बाहेर काढावं आणि राज्यपाल शासन या ठिकाणी सुरू करावी, ही मागणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही केलेली आहे.
नाना, तुम्ही.